नमस्कार दोस्तांनो. बघा काय नाही, तुम्ही म्हणचाल कुठं आहे आज, काय भानगड काय आहे नक्की? तर काय नाही, रानात आहे, रानात आलो या. घरी बी काम चाललंय. सकाळी कुरिअर केलं, कुरिअर दिलं आणि आता बघा आलो या दार्याव मकावा. हे आपली मका आहे बघा, मका भिजावतोय. तुम्हाला लहान व्हिडिओ टाकला होता ज्यावेळेस मका आहे का नाही इथवर होती, इथवर, त्यावेळेस व्हिडिओ टाकला होता ह्याचा. आता बघा खाया पाणी करून आता एवढी मका झाली आहे. जवळजवळ आपल्या वाईट कमी कंबरकडं आली म्हणायचं मका. मध्ये मध्ये गेलो तर कंबरकडं मका आलेली. ते अशी मका आहे आपली, म्हणजे कणसाची मका केलेली आहे. बघू आता, आता चालली भिजवायची. आता दाऱ्या पाणी सोडले बघा, मस्त दारे उजारली ती या. आणि <clears throat> कारभारीण करते बघा घरी काम. आता तिचं काम चाललंय, सांड घालून बसून बसून सांड घालती या. <clears throat> काय होतंय, एका जागेला व्हिडिओ नको वाटते आता. आता तुम्हाला वाच शेतीतलं व्हिडिओ दाखवतात आहे का. मका कुठं लागते बघा माझ्या, लागते काय म्हणलं का तुम्हाला, कमरेला लागते. मध्ये मका गेली तर कमरेच्या वर येते मका. तर चांगली मका आली आहे, मस्त मका आहे. आणि <clears throat> तुम्हाला घरचं दाखवतो. आता मी घर जाणारच आहे, कारण एक सारा भिजायला जवळजवळ 25 मिनिट लागते या, कारण की 15 दिवस झालं मकाला पाणी दिलं नाही. एकदम चोपणार रान आहे. चोपणार रान असल्यामुळे कसं झालं माहिती आहे का, ह्याला पाणी कमी दिलं आहे. आणि तानाव मका आली या, तानाव मका आली बघा. आता पुढच्या पाण्याला उसळ किती मारती मका. आता ही मका बघा, ही आपल्या कमरेच्या वर आहे मका इथं. मग पुढच्या पाण्याला डोक्याला येणार बघा. तो पण पाणी द्यायच नाही हिला, ताण आणून द्यायची. ताण म्हणजे तिला रग उष्णता असते का रानात, भडकली पाहिजे, जेणेकरून मका लगे उचलायला भाग पडते. सारखं लय पाणी देऊन बी काय उपयोग नाही. माणसं काय काय करते ती 3-4 दिवसालाच भिजावते ती, पण आपण तसं नाही करत. आता याला 15 दिवस झालं पाणी दिलं नाही, पण गरम आहे तर भरपूर आहे बरं का, तुम्ही बघू शकता. मी ह्यासाठी शर्ट घातला नाही, शर्ट काढला, कारण लयच गरम होतं या, बेकारच गरम होतं आहे. आणि <clears throat> चला तर आपण आता घरी जाऊया. अजून एक त्याला आता 20 मिनिट लागतील, 5 मिनिट झाली सोडलेलं पाणी, 20 मिनटं काय मका काय भिजत नाही असं आहे. तर तुम्हाला दाखवतो मागले, हे असं रान आहे चौभोत मकाशी. हां, हे आपली मका आहे आणि पाणी चालू आहे बघा दारेच, ही पाणी चाललंय. आमचं उसळ बघायचं तर किती उसळ आहेत आम्हाला, ही दोन उसळ आहेत आहे का, कसं काय इथं असू द्या, चाललंय पाणी. आता आपण जाऊया घरी, तुम्हाला घरचं दाखवतो आहे. पाणी प्यायचंय मला, हे पाणी काय पित नाही, हे पाणी कसं आहे दुसऱ्या विहिरीचं पाणी, इथल्या विहिरीचं पाणी पितो आम्ही. इथल्या विहिरीचं पाणी कसं एकच कुठलं तर पाणी प्यावं, म्हणजे आजार पडण्याचे संकेत कमी असतात, बाकी काय नाही. आपलं घर बी दाखवतो मी, समोरच घर दिसतंय तुम्हाला बघा.
एकदम झूम जवळ करून दाखवतो. हे आपलं घर आहे. हे लँब बघा तिकडं आंब्याचं झाड आहे का? आणि ही रानं जवळ आहे, ती रानातनी रस्ता येत नाही आपल्याला जायला का. चारचाकी वाहन येण्याजोगा रस्ता इथं, काहीच अडचण नाही. असं मस्तपैकी इकडं कपाशी होती पहिली, कपाशी काढली, आता मका टाकली आहे मालकाने. कसं काय मका त्यांची आहे सांगा कमेंट करून. आणि बाकी काय नाही, ह्यात तुम्हाला गेल्या बार दाखवलं तुम्ही चलता बोलता चॅनल जे आपला होता का नाही त्यावेळेस <clears throat> किती मका म्हणजे कपाशी कशी लागण केली ती ती झालं गेलं दिवस. आता आता तुम्हाला घरचं दाखवतो. तिचं झालं असेल सांड घालून, ती बी आता वाट बघत असेल माझी की उन्हात सांडगं ठेवायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे एक केली एकटी घालती सांडगं, कोण येत नाही, आई नाही आजी नाही, आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा कोण येत नाही, त्यामुळं त्यांचं नावच घ्यायचं नाही. दुसरी गोष्ट नाहीच इथं काही बोलण्याजो काय असं राहिलंच नाही आता पहिल्यासारखं. असं मस्तपैकी आता घरी आलो. हे काय घरचा रस्ता, ही रस्ता, ही गावाकडे रोड जातो वस्ती. चला तुम्हाला दाखवतो मी आता ही आमचं घर. घासर कसं काय आहे का झालं बरं का सांड घालून, सांड घालून. बाकी काय नाही, झाडे दारात असावी उन्हाळ्यात कळत. आता छत केला महत्वाचा उपयोग गेला, वाया काय गेला नाही. होय ग, झालं होय. अहो, लागा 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 अगं अगं bye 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 I I I I I.
झालं की घालून नेऊ लागा आता बाहेर.
चला की.
चला.
अहो, हिने सांड घातलं, मी दमलो अहो, लय बेकार गुण आहे.
उन्हात टेम्परेचर वाढलंय.
होय ग.
हा.
काय म्हणतोय?
काय नाही.
अगं मी काय म्हणतो, इकडे लक्ष दे.
काय?
ते बंद कर. 2 मिनिटं बोलायचं ती बी नाही. काय चालू काय बघते त्यात?
काय गेम खेळते काय?
हा गेम खेळती तो काय का गेम खेळाय पैसे मिळत ते. आणि गेम गेम शिकवते आपल्याला की व्यवसाय कसा केला पाहिजे, कसा पुढे नेला पाहिजे, आहे का नाही? चालना देते ना.
चला बाहेर घेऊ लागा आधी.
हा झालं बघा लागा, चला चला चला. बोल की आता काय बोलायचं तो बोल बोल बोल, मनात ठेवू नको.
चला बाहेर ऊन वाळल म्हणजे.
काय तुला बोलायचं तर होतं, तू मनात ठेवलं.
तुम्हाला बोलायचं.
100% यावं, लय हुशार आहे ते. आता नाही बोलणार, परत ध्यान आल्या बोलणार.
चला.
थांब थांब थांब.
आधी घेऊ की बाहेर मग बसा.
थांब की, केलं दाखव की किती किलोच केलंय.
2 किलोच आहे.
मला बरंच केलंय की मग.
मग काय तर.
किती तासाला गेलं?
2 तास.
अगं बाय, एका तासात 1 किलो करती या. I I I I I I मानलं तुला. दमानी दमानी उठ.
चला.
तिचं तिचं आणि तुला झेपा नाव दोन आहे ती काय मग? होय ग.
चला.
<laughs> सांग की.
तू सांग, तुला प्यायला नाव. आता बसली होती बरं का, मी आले उठावलं, आता मला उठावती बागाशी.
आम्ही बाहेर नेऊन बसता की परत काय मला काम आहे.
मी आलो तू, अयो, पाणी प्यायला आलो तू.
पाणी प्यायला की बरोबर आहे की.
हा, धर इथं. आता ही बाज खाली टाकायची.
खाली नाही का अशी उभी धरायची.
हा, ही घेतलेली खास वाळवण्यासाठी घेतली बरं का. यात बसलं माणूस, एक जर माणूस बसला का नाही तरी मोडणार, पण कारभारी बसल्यावर नाही मोडत. तिच्या मापाचा आहे होय. आता बघा सांडग ही बाहेर न्यायचं.
तिच्या एका हातात नाही येणार.
अगं थांब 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 थांब, मोडत.
तुम्हीच धरले आता.
काय म्हणली हय?
बाहेर ठेवायला कधी येत आहे.
हा.
मग वाट बघत होती तुम्ही.
आज हे काय आणलं?
झोपायला आता.
बघा, आज जेवायचं नाही वय? मला जेवायचं की. कुत्र्याला भाकरी चालली काय?
नाही.
मग तुकडं केलं या ते.
मी मांजराला काढून टाकलेलं.
होय.
कुत्र्याला नाही टाकायचं.
होय, बरं ती बॉक्स मोकळा आहे, ती उचलून ठेवूया का साईडला? ती बॉक्स मोकळं हा.
झाल्या येईल ठेवायला बघ.
बरं, जेवाय काय आहे का नाही?
जेवायला कालवण बकरी.
काय? काय आहे तर कालून भाकरी.
चपात्या आहेत त्या.
हा.
अजून काय पाहिजे?
अयो, गरम अंग लागतंय.
नाही लागत, तुम्ही गरम आहे, तुम्ही बाहेर आल्यामुळे गरम लागते.
उठताना उठता येईना.
हसा येत ध्यान ठेवायचं.
छर छर छर, कुठे गेलं? चला, कसं वेळ तू सांगा, बारकासाच आहे आता. बाय मग.